श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं भावातीत्रिगुणित सद्गुर नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ परमात्म्यावर पूर्ण निष्ठा पाहिजे आई करता रडत असलेले मूल आई भेटल्याशिवाय रडणे थांबवत नाही त्याप्रमाणे समाधानाकरिता आनंदाकरिता धडपडणारा आपला जीव परमेश्वर प्राप्त झाल्याशिवाय शांत राहू शकत नाही म्हणून प्रपंचाची काळजी न करता परमेश्वराची प्राप्ती कशी होईल याची काळजी करा भगवंतावर संपूर्णपणे निष्ठा ठेवल्याशिवाय आपली प्रपंचाची काळजी दूर होणार नाही सर्व जगताचा जो पालन करता तो आपले पालन नाही का करणार प्रत्येक गोष्ट त्याच्याच सत्तेने होते हे लक्षात ठेवा मग प्रपंच कधीही बाधक होणार नाही एक भगवंतावरची निष्ठा मात्र शेवटच्या श्वासापर्यंत सांभाळा आपण पुराणात वाचलेच आहे की भीष्माने पांडवांना मारण्याची प्रतिज्ञा केली भीष्म प्रतिज्ञा असते मग ती खोटी कशी होऊ शकेल सर्व पांडव चिंताग्रस्त झाले पण द्रौपदीची निष्ठा मात्र जबरदस्त होती ती म्हणाली आपण श्रीकृष्णाला विचारू तिने सर्व वृत्तांत त्याला कथन केला श्रीकृष्ण म्हणाला भीष्माची प्रतिज्ञा खोटी कशी होईल तरी आपण एक प्रयत्न करून बघू तो म्हणाला द्रौपदी तू आता असं कर रात्री भीष्माचार्यांच्या आश्रमात जा तिथे फक्त संन्याशांना आणि स्त्रियांना मुभा आहे मी तुझ्याबरोबर आश्रमापर्यंत येतो त्यानंतर श्रीकृष्ण द्रौपदीला घेऊन भीष्माचार्यांच्या आश्रमापर्यंत गेले आणि बाहेरच तिचे अलंकार आणि इतर वस्तू सांभाळत बसले श्रीकृष्णांनी तिला आज जाताना सांगितलं की भीष्माचार्य आता झोपत आहेत अशावेळी तू आज जा आणि बांगड्या वाजवून नमस्कार कर त्याप्रमाणे द्रौपदी आत गेली आणि बांगड्या वाजवून भीष्माचार्यांना त्यांनी नमस्कार केला त्यांनी लगेच तिला अखंड सौभाग्यवती भव म्हणून आशीर्वाद दिला मग त्यांनी पाहिले तो द्रौपदी तेव्हा ते म्हणाले द्रौपदी ही अक्कल तुझी खचित नव्हे तुझ्याबरोबर कोण आहे ते सांग ती म्हणाली माझ्याबरोबर गडी आणला आहे तो बाहेर उभा आहे भीष्माचार्यांनी बाहेर येऊन पाहिले त्यांनी श्रीकृष्णाला ओळखले परंतु आता सर्व काम होऊन चुकले होते म्हणून म्हणतो परमात्म्यावर पूर्ण निष्ठा पाहिजे या निष्ठेच्या आड जर काही येत असेल तर तो म्हणजे आपला अभिमान हा अभिमान सर्वांना घातक आहे तो घालवण्यासाठीच परमात्म्याला वारंवार अवतार घेणे भाग पडले ही अभिमानाची हरळी नाही शिवायला भगवंताच्या नामासारखा दुसरा उपाय नाही नामावर प्रल्हादाने जशी निष्ठा ठेवली तशी ठेवावी त्याने नाम श्रद्धेने घेतले आणि निर्विषय होण्याकरता घेतले आपण ते विषयासाठी घेऊ नये नामापरते दुसरे सत्य नाही हे समजावे या जन्मात हे नाम शांती आणि समाधानाचा ठेवा मिळवून देईल आजचे बोधवचन नामस्मरणात स्त्री पुरुष श्रीमंत गरीब हे भेद नाहीत फक्त ते श्रद्धेने घेणे जरूर आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ